मुख्यमंत्री अजित पवार यांना शिरपूर येथील जनक विला आमदार कार्यालयाच्या प्रांगणात माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा व अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल यांनी अतिशय दुःखी होऊन स्वर्गीय अजितदादा पवार यांच्याबद्दलच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी अतिशय जिव्हाळ्याचे कौटुंबिक व सहानुभूतीपूर्ण नाते होते. महाराष्ट्राला पुढे नेण्याचे व जनतेला न्याय देण्याचे काम त्यांनी मनापासून केले. शिस्तप्रिय व अभ्यासू मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी पाहत होतो. त्यांच्या कामकाजातील काटेकोरपणा, निर्णयक्षमता आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यासाठी ते परिचित होते. महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादांनी दिलेले योगदान सदैव आमच्या स्मरणात राहील, असे सांगून भाईंनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शिरपूर येथील पाणीपुरवठा, ऑटोमॅटिक यंत्रणा, गार्डन, अनेक विकास कामे पाहून अजितदादा कौतुक करायचे. शिरपूरच्या अनेक विकास कामांसाठी त्यांनी मदत केली. आमचे जवळचे कौटुंबिक संबंध होते. अजितदादा गेल्याने महाराष्ट्र राज्याचे फार मोठे नुकसान झाले आहे, असे दुःख व्यक्त करत भाई म्हणाले. आमदार काशीराम दादा पावरा यांनी अजितदादा पवार यांच्यासोबतच्या विधानभवनातील व मंत्रालयातील आठवणी सांगून अतिशय अभ्यासू नेते आपल्यातून गेल्याचे दुःख प्रकट केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
मला वाटायचं की मी आता अजितदादांना मी एकटा कसं भेटू शकतो, परंतु मी पत्र घेऊन गेलो मंत्रालयामध्ये. अजितदादा बसलेले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांची लाईन लागलेली होती. मला वाटलं माझा नंबर केव्हा लागेल. जेव्हा मी गेट समोर गेलो आणि माझ्या आमदारचं बिल त्यांनी बघितलं आणि शिपायाला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, तुम्ही त्या आमदारांना पुढे आणा. सगळी इतकी गर्दी असताना अजितदादांनी मला पुढे घे घेतलं आणि पत्र मी दाखवलं. पत्र पत्र दाखवल्यानंतर अजितदादांनी काय सांगावं, तुम्ही शिरपूर तालुक्याचे अमरीश भाईंच्या मतदारसंघाचे आमदार आहे, तुम्ही विकास काम करणारे मतदारसंघाचे आहे, तर तुम्हाला मी खास बाब म्हणून धुळे जिल्ह्यासाठी दोन कोटी रुपये देतो म्हणून त्याने तात्काळ शिफारस केली. असे नेते होते. हा पहिला अनुभव मला आला. आणि दुसरा अनुभव असा आला, मी जेव्हा मुंबईला जायचो, नरिमन पॉईंटला सकाळी उठून मी वॉकिंगला जायचो आणि ते सकाळमध्ये उठून मंत्रालयामध्ये यायचे आणि ते मला रोज वॉकिंग करताना बघायचे आणि व सभागृहामध्ये मला विचारलं, पावरासाहेब तुम्ही रोज वॉकिंगला जातात का, असं मला सभागृहात विचारलं. म्हणजे असे नेते अजितदादा होते.
असे नेते आपण आज मुकलेलो आहोत. या दुर्घटनेमध्ये प पवार कुटुंबाचं तर फार मोठं नुकसान झालेलंच आहे, राष्ट्रवादीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राचं सुद्धा फार मोठं नुकसान या अजितदादाने जाण्या जाण्याने आपलं नुकसान झालेलं आहे.
हा असा नेता, उत्कृष्ट ॲडमिनिस्ट्रेशनचा नेता आज आपल्यामध्ये राहिला नाही. त्यामुळे मी त्यांना, त्यांच्या परिवाराला शक्ती मिळो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महाराष्ट्राचं फार मोठा नुकसान झालं, राष्ट्रवादी पार्टीचं तर झालाच आहे, पण महाराष्ट्राच्या फार नुकसान झालं असं म्हणजे काही लिमिटचे बाहेर नुकसान झालं असं मला वाट स्वतःला वाटतं. कालपासून माझंही मन फार विस्कळीत झालेलं आहे की असं कसं झालं. आणि मी बी आता प्रायव्हेट प्लेनने येत होतो, तर माझी पत्नीने सांगून दिलं कालपासून आपल्याला कुठेही प्रायव्हेट प्लेनने जायचं नाही. तर असं जे आज आपल्याला दिसतंय आणि कसं ते झालं ते तर कोणीच काही सांगू शकत नाही. मला असं वाटतंय की वर जे वातावरण खराब असेल आणि त्याच्यामध्ये पायलटला काहीतरी चूक झाली आणि हे घडलं आहे, तर ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांची आत्माला शांती मिळो.